नमस्कार, आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल. श्री 1008 महावीर स्वामी दिगंबर जैन अतिशय क्षेत्र दहिगाव येथे भव्य मोफत आरोग्य शिबिर संपन्न. श्री 1008 महावीर स्वामी दिगंबर जैन अतिशय क्षेत्र दहिगाव व ॲडव्होकेट श्री धन्यकुमार मोहनलाल दोशी फाउंडेशन यांच्या वतीने स्वर्गीय सौ कमल धन्यकुमार दोशी यांच्या स्मरणार्थ माजी अध्यक्ष श्री विजयकुमार मोहनलाल दोशी यांचे संयुक्त विद्यमाने वार्षिक रथोत्सवानिमित्त 26वा सामाजिक उपक्रम म्हणून भव्य मोफत नेत्र व सांधे प्रत्यारोपण आणि हृदयरोग उपचार शिबिर दिनांक सोमवार 10/11/2025 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाची सुरुवात श्री 105 विगुण सागरजी महाराज यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या प्रसंगी रत्नत्रय संस्थेचे चेअरमन अनंतलाल दोशी, सरपंच पूनम खिलारे, उपसरपंच संदीप सावंत, पोलीस पाटील विठ्ठल मोरे, विजयसिंह पाटील, सत्यशील पाटील, सेक्रेटरी संजय दोशी, नरेंद्र गांधी, अमृतलाल गांधी आदी मान्यवर उपस्थित होते. हे शिबिर सर्व समाजातील लोकांसाठी आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी, सल्ला, उपचार व मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये मेहता मेडिकेअर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, बारामती, डॉक्टर विशाल मेहता स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर शैलेंद्र ठवरे अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर केतन आंबेडकर, डॉक्टर विशाल नवले MD kidney विकार तज्ज्ञ, doctor Sunil Dhake MD general physician, Lions Mudhoji I hospital Phaltan व मेडिकल असोसिएशन यांच्या वतीने मोफत सेवा देण्यात आली. या शिबिरात 550 रुग्णांनी लाभ घेतला. तसेच या शिवारातील रुग्णांना हृदयाच्या शस्त्रक्रिया, सांधे प्रत्यारोपण, मुतखडा या सर्व शस्त्रक्रिया मोफत, मशीनद्वारे डोळे तपासणी व चष्मा वाटप तसेच डोळ्याचे ऑपरेशन मोफत करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी डॉक्टर तेजस चंकेश्वरा, डॉक्टर कुमारी अनुजा दोशी, डॉक्टर सनी गांधी, गोमटेश बी दोशी, शीतल गांधी, वैभव शहा, स्वरूप गांधी व समस्त जैन बांधव यांच्या वतीने परिश्रम घेण्यात आले.